5, 4, 3, 2, 1.
हॅलो भावड्या, उरकलं का तुझं? आ, कुठे आहे तू? आ, नवीन पिक्चर बघायला जायचंय आपल्याला. वेड उरकून ठेवू, केटीएम घेऊन आलोच लगेच.
हा, बोल जानू, काय करती? जेवती होय? तुझ्या तर कुठल्या टायमिंगला काय असतं? हा, आपल्याला जायचंय, मेकअप करून टाकाटाक बस. हा, आलोच 5 मिनिटात. हा. अयो, मेलो रे.
माझी तर कंबरच मोडली रे.
माझं तर टक्करच फुटलं.
अरे वाचवा रे कोणीतरी.
अयो, माझा मोबाईल कुठे गेला रे?
हा, हॅलो बिल्या, अरे यायचंय का नाही तुला? आम्ही चाललोय मी ना आपड्या. कुठं? ते जागरण गोंधळ नाही का बापूराव काळेचं? हा, त्याला चाललोय. लवकर ये, नाही तर येशील पीस पीस संपल्यावर नसता रसा राहील तुला. आम्ही खाऊन घेईन पीस पीस. लवकर ये, आम्ही थांबतो मोहर, नाही तर ये लवकर. ठेव. अर, थांब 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 थांब.
आयो, ऍक्सिडेंट.
गाड्यांचा तर पारच भुगा झालाय.
अयो, अंगा बसतो काय माधवरच मारायला लागलोय.
अरे फोटो फोटो नंतर काढ, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव. अयो.
अयो.
फोटो लय भारी आल्यात राव, इन्स्टाला सोडतो.
माझा तर व्हिडिओ एकच नंबर आलाय, मी फेसबुकला सोडतो.
सेल्फी लय भारी आला. आता जवकडच्या वादळ ग्रुपला सोडतो.
अरे कन्या, कुठं नादी लागतो इथं? चल लवकर, तिकडे जागरणाचा नुसता रसाच राहील.
अरे मी तरी कुठं थांबलोय, मला लय भूक लागली, चल लवकर.
अरे थांबा थांबा, कुठं चाललाय?
अरे आम्हाला दवाखान्यात तरी पोच करा. अयो, आता मलाच फोन करायला लागन. अरे माझा फोन कुठं गेला र? 108. हॅलो ॲम्ब्युलन्स, हा या लवकर इकडे, डाळिंबाच्या बागापाशी आम्ही दोघं पडलोय, या मरायला लागलोय पार.
नेमका टायमाला कोणाचा फोन आला बरं? आला का संगी वय? हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, कामात आहे. चंदू चल लवकर, मरायच्यात पोच करावं लागतं ना दवाखान्यात त्यांना.
आयो मेलो रे, माझा मोबाईल राहिला रे.
अरे पर मरायला लागलाय तरी मोबाईल मोबाईल करतो वय.
अयो, माझं कंबर मोडलं रे, नीट न्या रे.
सकाळ सकाळ बातमी बघितल्याशिवाय पेशरच येत नाही. लाईव्ह बातमी तरी आता सर्च करतो.
नमस्कार, पी 24 तास एक पाऊल मागे चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी जवखेडा ते राजूर बस क्रमांक MH 21 420 ही बस केळाच्या सालीवरून घसरल्याने 4 पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पहिलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एसटीला बांधून एसटीवर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंग्या आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीचे सोंड फेविकॉलने जोडण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल.
जवखेडा गावात भरला नवरदेवांचा बाजार, मुलीच्या बापांना सुवर्णसंधी. जवखेडा गावातील प्रसिद्ध वेशभूषाकार राजूभाऊ यांनी नुकताच एका तासात तलवारीने 1000 दाढ्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नोंद. जवखेडा गावातील सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी सुभाष पत्रे यांचा भीषण अपघात. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.
पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ, चल र आबुराव लवकर चल, मधीच व्हायचा खेळ. पोटाला लागली कळ, ना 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 ना. छबुराव काय 2 दिवस झालं दिसा नाही, कुठं गेलाय काय नो, फोनच लावा लागन आता. छबुराव. हॅलो, छबुराव का?
हा हॅलो, मी छबुराव बोलतोय.
इकडून आबुराव बोलतोय.
बोल की, कस काय फोन केला?
अरे 2 दिवस झालं काय दिसाना छबुराव, मग कुठं आहे सध्या?
2 दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे 2 दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसत्या धडधड धडधड गोळ्या हाणल्या, नुसता डबल किल, नुसता हेडशॉट. अरे आंघोळ सुद्धा केली नाही, तसंच आलो इकडं. ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं.
लईच डेंजर आहे रे तू.
आपलं कामच तसलं असतं. अरे तुला पाटलाच्या पोराची बातमी कळाली का?
का र, काय झालं?
अरे धडकलं किती फोनवर बोलता बोलता.
अरे लईच वाईट झालं. तू भेटायला गेलता का?
अरे आज तर घराच्या बाहेर निघलोय, जाऊ थोड्या वेळाने भेटाय.
अरे जाऊ लगेच, सकाळ सकाळ पाटलाच्या घरी चहा तरी होईल.
अरे तू कुठं बसलाय?
अरे हे काय खडकाच्या माग आहे. आणि तू कुठं बसलाय?
हे काय इथं माळाव झाडाच्या माग बसलोय.
मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळच दाखवतय.
हा काय हित आहे मी.
हा दिसला दिसला दिसला. बस खाली, धुवा आधी, नाही तर होईन राहडा.
उरक लवकर, धू वत पाणी.
ग्रामपंचायतची पालथी आपलीच बसली पाहिजेत. पाहिजे तेवढा खर्च होऊ दे, पाण्यासारखा पैसा जाऊ दे. सका पाटील हाय मोठा, खर्चाला नाही तोटा.
Wow, beautiful.
आणि झेडपीचं तिकीट सुद्धा मलाच मिळलं पाहिजेत.
Headshot, headshot, chicken dinner, booyah.
Wow, beautiful. Bye, माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं झालं युट्यूब तर आहे. माझं मन तुझं झालं. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आलाय. पुढं काय होतंय कुणास ठाऊक. वा, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner.
Ram Ram Patil.
Ram Ram Patil.
अरे काय चाललंय ह्या पाटलाच्या घरात?
वा, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner.
मागच्या वेळेस पण फसवलंय, ह्या वेळेस तिकीट मलाच मिळलं पाहिजेत.
अगं बाई, हिचं पण तिसरं लग्न झालंय वय. मला तर माहीतच नव्हतं.
अरे काय चाललंय पाटलाच्या घरात?
पोराचं हेड नाही राहिलं तरी हेडशॉट हेडशॉट करतय.
पोरगी तर नुसती वाव ब्युटीफुल करती.
हजार वेळा यांना सांगितलं मोबाईल स्टँड आणतोय, नाही. जाळ झालाय राजकारणाचा, सारखा मोबाईल कणकीत भरतोय. बाय, तिचा तिसरा नवरा काय उद्योग करतोय काय माहित. यांच्या नादात मालिका संपून जाईल, बघून तरी घेते.
अरे या पाटलाच्या घरात तर मोबाईलने पार वाटच लावली.
अरे पाटलाच्या घरी नाही, सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती आहे.
अरे पाटलाच्या घरी काय चाललंय? आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करला का?
बघ आता मी काय करतो.
ओय यार, मी मरण काय, माझा मोबाईल ये, मरण मरण.
मम्मी, माझा मोबाईल. ओ, माझी मालिका राहिली
अहो, माझं तिकीट. आज आज का घेतोय आमचे मोबाईल?
अहो पाटील, अर्धा तास झालं येऊन बसलोय तरी तुमचं लक्ष नाही.
अहो पाटील, आम्ही तुमच्या पोराला भेटायला आलो आणि तुमचं काय चाललंय?
काय चुकलं आमचं?
काय चुकलं?
आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
दोन्ही पोरं मोबाईल मध्ये गेम खेळतात.
पाटलीनबाईची तर भाकर करपली तरी मोबाईल मध्ये डोकं आहे.
आल्यापासून सगळ्यांची डोकी मोबाईल मध्येच आहेत.
मग आम्ही मोबाईल वापराव का नाही?
अरे वापरा, पण काय लिमिट.
पाटील, तुम्हाला माहिती का पोरग कसं पडलं?
नाही बुवा, कसं?
पोरग गाडी चालवता चालवता मोबाईल वर बोलत होत.
एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला, मग काय धडकलं आणि पडलं.
काय सानिया, काय ऐकतोय मी हे? आयो सानिया, चिमणे, इकडे ये ग. आजपासनं सगळ्यांचे मोबाईल बंद. पाटलीन बाई, आजपासनं तुझा पण मोबाईल बंद. तुझ्या मोबाईल मुळे किती दिवस झालं मी काल आपल्याला भाकरी खातोय.
पप्पा, आम्हाला सांगता? तुम्ही तरी काय करता?
तुम्ही 24 तास फोनवरच असता की.
मला शिकवता? आयो.
पोरांना काय मारताय? खरंय त्यांचं. सारखं कानाला मोबाईल, माणूस काय बोलते काही लक्ष नाही, नुसतं आपलं हु हु करतात.
खरंय तुझं. आजपासून मोबाईल मापात म्हणजे मापातच.
आता कसं बोललात पाटील?
ठेवा आता दोन चार कप चहा. ठेव ग चार कप कडक चहा.
बर बर बर, ठेवते हा.
Headshot, headshot, chicken dinner, booyah.
Wow, beautiful.
Ticket मलाच मिळालं पाहिजे.
गाढवा पुढं वाचली गीता.
कालचा गोंधळ बरा होता.
चल आता टपरीव, तिकडच चहा घेऊ.
मरू दे आणला असत.
मित्रांनो आणि पालकांनो, मोबाईल जितका चांगला आहे तितकाच घातकसुद्धा आहे. तुम्हाला निरोगी आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा. मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या. गेम खेळण्यासाठी मुलांना अजिबात मोबाईल देऊ नका. त्यांचे डोळे, डोके, मन, स्वास्थ्य बिघडवू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचे, अगोदर आईवडिलांनी मोबाईलचा अतिरेक टाळा. मुलांसमोर नको ते व्हिडिओ, शॉर्ट्स, रील्स अजिबात पाहू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.